तर सर्व माझ्या शेतकरी बंधूंना रामराम. आपण सर्व शेतकरी खूप मोठ्या संकटात आपण सापडलो आहोत. एक नैसर्गिक आपत्ती आहे आपल्यावर, एक निसर्गानं घातलेला आपल्यावर घाला आहे. तरी सर्व शेतकऱ्यांना मी हात जोडून विनंती करतो, कोणीही आत्महत्या करायचं नाही, कोणी हातबल व्हायचं नाही. पहिलं तुम्ही ऐकलंय की आपले पूर्वज किंवा आपले आजे पणजे झाडपाला खाऊन वाचलो असं सांगतात. आपण सुद्धा या प्रसंगी काहीही प्रसंग आला तर आपण आत्महत्या करायची नाही. त्याचं कारण असं आहे, तर मित्रांनो, आपण जर आत्महत्या केली तर आपले लेकरं अनाथ होतील. आत्महत्या केल्यामुळं आपलं संकट संपतं का, हे लक्षात घ्या. आत्महत्या केल्याच्या नंतर हे संकट संपतं का? आणि ह्या प्रत्येक संकटाशी सामना करणं हे शेतकऱ्याच्या ह्या पाचवीलाच पुंजलेलं आहे. तुम्ही रात्रंदिवस जवळजवळ 18 ते 20 तास काम करता. मी शेतकरीच आहे. आपण एवढं कष्ट करतो, पण आपल्या हाती शेवटी काहीच लागत नाही. पेरणीच्या वेळेस जेवढं मेहनत करतो आणि आशा असते, आणि बाजारात जाऊन माल घातल्याच्या नंतर जी निराशा आपल्या हातात येते, आज पुढल्या वर्षीचं काही चांगलं होईल या आशेनं प्रत्येक शेतकरी जगत असतो. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो मी की आता सगळ्यांना काही सांगायची एवढी गरज नाही. आता प्रत्येकजण हुशार झालेला आहे, प्रत्येक जणाला जाणकार आहे. पण जो खरोखरच खूप खचला आहे, खूप त्याला असं वाटते की आता आपल्या पुढे काही पर्याय नाही, ज्याला रस्ता दिसत नाही, अशाने सुद्धा, अशांनाच मी सांगतोय. आणि जे हिंमतवान आहे त्यांनी पण दुसऱ्यांना हिंमत द्यावं. आणि शेतकऱ्यांनी कोणीही, बार बार मी हात जोडून तुमच्या चरणाला स्पर्श करून सांगतो की कुठल्याही शेतकऱ्याने आत्महत्या करायची नाही. आपण सरकारशी आंदोलने करू, लढा उभारू, रस्ता रोको करू, आझाद मैदानावर जाऊन आपण तिथंसुद्धा महामोर्चा नेऊ आणि ओला दुष्काळ सरकारनं जाहीर करावं आणि बाकीच्या आपल्या ज्या काही नुकसान भरपाई आहेत त्या सरकारला जशा देता येतील तशा आपण सरकारकडून घेऊ.
आणि प्रत्येक सामना आपण या संकटाचा करू, कारण हे आसमानी संकट आहे, एक नैसर्गिक संकट, एक नैसर्गिक आपत्ती आपल्यावर ओढवलेली आहे. तर त्यामुळे तुम्हाला बार बार विनंती करून सांगतो शेतकरी बांधवांनो, कोणीही आत्महत्या करायचं नाही. एकमेकांना मदत करणं आज आता काळाची गरज आहे. आणि आता तर पाऊस कुठं थांबला आहे का? आता इतकं नुकसान होऊन बी पाऊस थांबला आहे का? नाही. आणखीन किती पुढे पाऊस पडणार आहे, किती मोठं संकट येणार आहे हे आणखीन पण स्पष्ट झालेलं नाही. पाऊस थांबलेला नाही. प्रत्येक शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे यामध्ये. तर मित्रांनो, मी आता हा वाढत चाललेला व्हिडिओ कमी करून तुम्हाला आणखीन एकदा विनंती करतो की कुठल्याही शेतकऱ्याने आत्महत्या करू नका, आलेल्या संकटाशी सामना करू. धन्यवाद. राम राम मित्रांनो.